आमच्या मनामध्ये अद्यापर्यंत कधी रुजली नाही, यापुढेही रुजणार नाही याची मला खात्री आहे. गावातर्फे मी खात्री देऊ इच्छितो. तसेच जे गावामध्ये जे काही निवेदन वगैरे जो प्रकार झालेला आहे, तर जात म्हणून त्यांच्यावर अन्याय करण्याच्या संबंधानं तो घडलेला नाही आहे. विनाकारण.
आणि मी पण थोडंसं म्हणजे भिलेलोच होतो, आताही भिलेलो आहे. ते ते दोन हजार तेवीसला तिथं जे कोणी दोन हजार तेवीसला ठीक आहे तुमचा अशा म्हणजे ह्या सगळ्या घटना आमच्यावर जी आपबीती झाली ते आम्ही तुमच्या पुढे मांडतो. आणि त्या दिवशी जी घटना आमच्या गावामध्ये घडलेली, तर शीतल डोंबाळे नावाचा एक मुलगा आहे, तो फोनवर बोलतोय आणि फोनवर बोलणाऱ्या माणसाला.
काय सांगाल सर, आता सुंभा गावामध्ये तुम्ही शांतता बैठक पार
अ, बेंबळी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, सुंभा या गावामध्ये मागच्या एक चार पाच दिवसापूर्वी अ, दोन गटामध्ये वाद झाला होता. त्यामध्ये एका गटाच्या एका कुटुंबाला अ, बहिष्कृत केलं वगैरे अशा पद्धतीची अ, सोशल मीडियावर अ, न्यूज अ, फ्लॅश झाली होती. परंतु त्या बाबतीत अ, गावामध्ये अ, आम्ही स्वतः तहसीलदार, अ, धाराशिव, परत बी डी ओ, तलाठी, मंडल अधिकारी, ग्रामसेवक सगळे एकत्र बसून गावातील सर्व गावकरी आणि दोन- दोन्ही गटाचे लोक समोर आणि एकत्र आणले होते आणि त्यामध्ये आज चर्चा झाली. बघितलं तर तसा कुठलाही प्रकार नव्हता. जी काही न्यूज फ्लॅश झाली होती ती अर्धवट आणि अपुऱ्या माहितीवरती चुकीच्या पद्धतीने ती फ्लॅश झाली होती. वस्तुस्थिती तशी अ, त्यामध्ये दिसून आली नाही आणि त्याबाबत आज दोन्ही गटांना आम्ही समोरून अ, माईकवरती आपापली मतं मांडायला सांगितली. गावामध्ये शांतता आहे आणि असला कुठलाही प्रकार नाही. एका गटातील एका कुटुंबातील अ, काही अ, तीन चार मुलं जे आहेत ती क्रिमिनल आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, ते पळत आहेत, त्याच्यावरती त्या बेसवरती आणि ते थोडीशी गावामध्ये दहशत निर्माण करतात. ज्यावेळेस पोलीस नसतात त्या काळात गावात येऊन त्या भीतीपोटी गाववाल्यांनी पण आज त्यांची मतं आज मांडलेली आहेत. गावालाही लोकांना सांगितलेलं आहे की त्या कुटुंबाकडे सकारात्मक दृष्टीने बघा आणि त्या क्रिमिनल जे आहेत त्यांना आम्ही शोधत आहोत. अ, पोलीसही अ, आम्ही आम- चार पाच दिवसापूर्वी आम्ही सुद्धा अ, सकाळी सकाळी येऊन या ठिकाणी अ, रेड केली होती, परंतु ते सापडले नव्हते. त्यामुळे ते अ, त्यांनाही आम्ही जे काय असेल कायदेशीर का त्यांच्यावरती कारवाई करणार आहोत. परंतु अ, त्या कारणामुळे गावातील कुटुंबाला किंवा घरच्या महिलांना गावाल्या लोकांनी त्रास देऊ नये हा त्याच्या मागचा उद्देश होता. आजच्या बैठकीत असला कुठलाही प्रकार असल्याचे निदर्शनास आलेले नाही आणि अ, एकंदरीत गावामध्ये शांतता आहे. दुसऱ्या गटाच्या लोकांचे जे काही अ, त्यांना अ, राशन कार्ड वगैरे काय कागदपत्र अ, त्यांच्याकडे नाही ती एकत्रित करून त्यांना देण्याबाबत अ, तहसीलदार मॅडम आणि बी डी ओ यांनी आश्वासित केलं आहे. अ, दोन्ही समाजाच्या लोकांमध्ये अ, कुठलेही वाद नाही आहे आणि शांतता आहे.
काय आवाहन
ग्रामस्थांना तर सांगितलेलं आहे, ग्रामस्थ पण पॉझिटिव्ह आहेत. असलं कुठल्याही प्रकारे या गावामध्ये यापूर्वी आतापर्यंत एक एन सी पण नाही असं गावचा इतिहास आहे. अठरा पगड जातीचे लोक राहतात या गावामध्ये आणि कुठलीही तक्रार पोलीस पण जात नाही, गाव पातळीवर मिटवतात. एवढं शांततेचं आणि सुसंस्कृत गाव आहे. कालच्या अ, ग- चुकीच्या बातमीमुळे विनाकारण त्या गावावरती गालबोट लागलेलं होतं, परंतु तशी कुठली परिस्थिती या गावामध्ये दिसून आलेली नाही आहे आणि मी त्या पद्धतीचं आवाहन केलं आहे. आम्ही आवश्यकता झाल्यास दोन पोलीस या ठिकाणी डे नाईट डेप्यूट पण करणार आहोत.